राम गुंड, राहणार वाघळूज, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या मेकरी नदीला भयंकर असं पाणी आलेलं आहे आणि आमची खंडोबा वस्ती, आटोळे वस्ती, गणेश वस्ती या ठिकाणची जवळजवळ 400 लोक ह्या ठिकाणी राहतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी कोणत्या प्रकारचं साधन नाही. जो काय कोल्हापूर बंधारा बांधलेला होता तो ओव्हरफ्लो होऊन दोन्ही साईनी तुटलेला आहे आणि त्या ठिकाणी भिंतीला मध्यभागी बगदड पडलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ बाळेवाडीचे विद्यार्थी, आमच्या वस्तीचे विद्यार्थी हे श्री संत कायकाळी महाराज विद्यालय वाघळूज या ठिकाणी शिक्षण घेतात, परंतु त्यांना जाता येत नाही. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बरेच लोक शेतकरी राहतात, त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि हे दूध ह्या ठिकाणी आम्हाला रस्सीच्या सहाय्यानं त्या ठिकाणी तिकडे न्यावं लागतं. त्याचप्रमाणे शाळेतले मुलं आहेत, आमच्या या ठिकाणच्या वस्तीवरचे जे काही तरुण मंडळी आहे हे दररोज सकाळची मेहनत घेऊन त्या तरुण शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी त्या रस्सीच्या सहाय्याने पूल या ठिकाणी पार करतात. त्याचप्रमाणे ही जी काही झालेलं नुकसान आहे ही नुकसान अतिशय भयानक अशा प्रकारचं आहे. तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या ह्या ठिकाणी जो काही येण्या जाण्याची सोय आहे, भयान परिस्थितीमध्ये आम्हाला जाण्या येण्याचं कोणत्या प्रकारचं साधन नाही. तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची जोपर्यंत पूल मंजूर झालेला आहे, रोड बी मंजूर झालेला आहे, पण तो कधी होईल शक्यता येत नाही. ह्या ठिकाणी माझीच बायको ह्या ठिकाणी 3 दिवसापासून आजारी आहे, परंतु त्या ठिकाणी तिला नेता येत नाही, तिला गोळ्या औषधं चालू आहे. तरी आमची सर्व सोयी दुधाची, शेतकऱ्याची, त्याचप्रमाणे आजारी माणसाची, शाळेच्या मुलाची जाण्यायेण्याची सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या ठिकाणी एखादं हेलिकॉप्टर द्यावं आणि आमचा पूल ह्या ठिकाणी पूर्ण झाल्यावर तुमचं हेलिकॉप्टर या ठिकाणी तुम्ही जरी घेऊन गेला तरी ही आहे, तरी ही प्रशासनाला आणि राज्य शासनाला आमची नम्र विनंती आहे.
सुरुशे वाघळूज गावची मदतनीस आहे आणि मला शाळेत जाता येत नाही लहान लहान मुलं घेऊन, आणि कसं जायचं हेच कळत नाही. आम्ही दोघे जणी असतो जायला आणि मुलं घेऊन जाता येत नाही. हे शाळेतले मुलं पण कसे जाते, आम्ही कसं जायचं शाळेत? किती आम्ही जवळजवळ महिना दीड महिना झालाय. मग मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर काही द्यायचं, आमची सुविधा करायची, आमचं सरांना ही सांगायचं आम्ही कसं जायचं कसं यायचं. सारे आम्ही असे झेलून पाण्यातून फेकून राशन घेतलेलं आहे. कसं खायचं कसं प्यायचं काय करायचं आम्ही? मग एवढ्याने जायचं का आम्ही? सारे महिला आहेत, कोणाचं दुखतंय खुपतंय आणि काय करायचं कसं जायचं?
उपासाचे आमचे हाल झाले, आम्ही फराळ सुद्धा नाही खाल्लं. लोकांकडून फेकू फेकू उसने पावशेर पावशेर शाबू तांदूळ घेतले एकूण अरेकून, तेव्हा आम्ही खाल्लेले हे सरे यांनी. काय करायचं आम्ही? बहिणी येत ना मुख्यमंत्र्याचे, मग आमची सोय करायची ना यांनी काहीच नाही केलेलं. आम्हाला काहीतरी द्या ना, सुविधा द्या आम्हाला, आम्हाला अन्नधान्य द्या, आम्हाला काही पण रस्ता द्या. रस्ता पहिला मुख्य आहे, आमचा रस्ता क्लिअर करा, एवढंच मागणी आहे आमची. अश्रू येते, एवढी हाल झाली, एवढे माणसं ही झालेत, म्हणजे एकूळ झालेली माणसं येते, यांनी काय करायचं? रानाची वस्ती आहे, उद्या कुठून काय खायला आणायचं सांगा मला. हे आम्हाला लाईट नव्हती, अंधार होता, खंबले तुटले, खंबले पडले, आम्ही करायचं काय? पाणी नाही, कुठून पाणी प्यायचं, कसं प्यायचं? खरी परिस्थिती. दळण घेऊन आम्ही अशी डोक्यावर जातो, बाया बाया खायला अन्न नव्हतं, आम्ही कसं रशी धरून गेलेलो, कसं काय करायचं?
खायला अन्न नाही आम्हाला, पीठ नाही. आमच्या लेकराच्या चपला बुडत आहेत.
आमच्या लेकरा बायांनी कसं काय करायचं? शाळा बुडती आमची, 15-15 दिवस, महिना महिना शाळा बुडती, धरून धरून पोरांना नेते.
आमचे लेकरच गेले पाण्यात, आम्ही काय करणार?
लहान लेकरं तर जातेच नाहीत आमचे, आम्ही जातो बळच, कसं जायचं? चक्र येतात, असे डोळे बिंगत बायांचे, कुठं जायचं, कसं जायचं?
आम्ही आजारी पडतो, 8 दिवस झाले.
आजार पडलं तर जाता येत नाही आम्हाला, दवाखान्यात सुद्धा जाता येत नाही, काय करायचं मग? बात नाही, कुणी सुद्धा आलेलं नाही आमच्याकडं.
शाळेत जाताना आम्हाला 8 दिवस झालं शाळेत जाताना येत. इथं शाळेत जायला 4 बोटं फक्त बंधारा राहिलेला आहे. नदीला आत्ताच पाणी कमी झालंय, भलतं पाणी होतं. बंधाऱ्यावर जाताना सगळी चक्कर आले म्हणजे बिंगत. उद्या आमची परीक्षा आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाता नाही येत. आता लवकर लवकर सरकारने हेलिकॉप्टरची ही करून द्या आम्हाला. दिवाळीच्या परीक्षा, ती दिवाळीत परीक्षा आलेल्या आहेत, हा. प्रथम सत्र परीक्षा आलेल्या आहेत, हा. आता ती बंधाऱ्यात जाता नाही येत आम्हाला, दोरीन धरून जावं लागतं. आता ती लवकरात लवकर करून द्यावा नाही.